सावंतवाडी नगरपालिकेचं मतदान या ठिकाणी होणार आहे आणि त्या निमित्तानं अनेक उमेदवार आपलं या जे भाग्य आहे ते आजमावण्याचा प्रयत्न करतायत. प्रत्येक उमेदवार मतदारांच्या घरोघरी जाऊन प्रचार करतायत. माझ्यासमोर प्रभाग क्रमांक 5 मधून बबलू मिशाळ आहेत. अपक्ष म्हणून ते उमेदवारी या ठिकाणी दाखल केलेली आहे. कसा प्रतिसाद मिळतोय आणि त्यामागचा अपक्ष म्हणून त्यांनी निवडणूक लढवण्याची वेळ त्यांच्यावर का आली, कशा पद्धतीने ते प्रचार करतायत, त्यांची ध्येय काय आहेत आणि नेमकं आपल्या प्रभागाचं, नगरपालिकेचं आणि सावंतवाडी शहराचं एकूणच विकासाचे विजन काय, या संदर्भात आपण बातचीत करणार आहोत. बबलू मिशाळ, प्रथम त्या ठिकाणी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. अपक्ष म्हणून तुम्ही या ठिकाणी निवडणूक लढवत आहे, कसा प्रतिसाद मिळतोय, काय म्हणाल, काय सांगाल?
मला माझ्या सर्व वाड्यातील प्रभागातील लोकांचा चांगला प्रतिसाद मिळतो आहे की 2 टर्मला माझी आई या प्रभागामध्ये इलेक्शन लढवलं होतं, जिंकली होती. त्याचा वारसा घेऊन मी पुढे चाललो आहे. लोकांची समस्या आणि आमच्या प्रभागाचं विजन यावर मी काम करणार आहे. तसंच आपल्या प्रभागातील गटार आहेत ती बंदिस्त करायचा माझा एक उद्देश आहे. तसंच कुत्र्यांचा बंदोबस्त करायचा आहे, पहिली प्रामुख्याने आहे. परत माकडांचा एवढा उच्छाद मांडला आहे माकडांनी की लोकांना तर त्रस्त झालेत लोक. डासांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. तसेच वन्य प्राण्याचा सुद्धा उपद्रव वाढला आहे. भटक्या कुत्र्यांचा पण त्रास होतो आहे इकडे लोकांना.
गुरुप्रसाद उर्फ बबलू मिशाळ यांच्याशी बातचीत करताना विकासाचे व्हिजन त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. या ठिकाणी देसाई आहेत, त्यांचे सहकारी, नेमकं त्यांना कशा पद्धतीनं त्यांचे सहकारी साथ देत आहेत, मतदारांमध्ये कसा प्रतिसाद मिळतोय आणि नेमकं या ठिकाणी काय विजन घेऊन हे मैदानामध्ये उतरलेले आहेत किंवा बबलू मिशाळ यांना अपक्ष उमेदवार दाखल करण्यासाठी हे सगळे सहकारी जबाबदार आहेत. त्यामुळे सगळ्या सहकाऱ्यांच्या मनात नेमकं काय चाललंय हे आपण जाणून घेणार आहोत. देसाई, नेमकं काय विजन आहे, अपक्ष उमेदवार दाखल केलेली आहे, अपक्ष म्हणून का उमेदवार दाखल करण्यात आली आणि तुमचं जे तुम्ही गाठीभेटी घेता यामध्ये कसा प्रतिसाद मिळतोय आणि भविष्यामध्ये तुम्हाला काय डेव्हलपमेंट अपेक्षित आहे?
प्रभागात अनेक कामं प्रलंबित राहिली आहेत. जसं बंदिस्त गटार नाही आहेत, होळावरचं स्लॅबचं काम आहे, या प्रभागात ओपन जिम नाही आहे, बालोद्यान नाही आहे, क्रीडांगणाचा मोठा प्रश्न आहे. आज लहान मुलं मोबाईलच्या दिशेने वळत आहेत, खेळण्यासाठी क्रीडांगण नाही आहे. इथे आपल्या 2 नंबर शाळा आहे, त्या शाळेला क्रीडांगण नाही आहे. आम्ही अनेक वर्ष नगरपालिकेकडे याचा पाठपुरावा करतोय की आम्हाला एक क्रीडांगण, ही जागा ओपन स्पेस आहे, नगरपालिकेने इथे आरक्षण आहे, ते आम्ही नगरपालिकेकडे ही जागा क्रीडांगण म्हणून सुद्धा मागतोय. म्हणजे जेणेकरून या प्रभागात एक क्रीडांगण, सुसज्ज क्रीडांगण उभं राहावं हा आमचा उद्देश आहे. त्या उद्देशाने बबलूने या ह्याच्यात प्रयत्न करायचा ठरवलेला आहे.
या ठिकाणी बबलू मिशाळ यांनी अपक्ष उमेदवार दाखल केली, त्यांच्यावर अन्याय झाला असं दबक्या आवाजामध्ये बोलताना आम्हाला ऐकायला मिळतंय. नेमकं काय घडलं आणि का अपक्ष उमेदवार दाखल करावी लागली आणि या ठिकाणी खरोखर त्यांच्यावर अन्याय झाला काय, काय सांगाल?
नाही, आम्ही त्याबद्दल बोलणार नाही. आता मतदार हे दिसत आहेत तुम्हाला आमच्यासोबत, तेच आपल्याला 3 तारीखला याचं उत्तर देतील. आम्हाला 3 तारीखला याचं उत्तर तुम्हाला नक्की मिळेल की झालेला अन्याय मतदारांनी कसा त्याच्या आपल्या मतपेटीतून बोलून दाखवलाय, ते आपल्याला नक्की 3 तारीखला आपल्याला या बघायला मिळेल. आणि या वाड्यातून बबलूला प्रचंड बहुमताने आम्ही विजयी करू हा आम्हाला नक्की विश्वास आहे.
या ठिकाणी बबलू मिशाळ यांच्यावर अन्याय झाला आणि नाईलाज असतो त्यांना अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल करावी लागली. मात्र अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल केल्यानंतर मतदारांमध्ये असलेली नाराजी, अपक्ष म्हणून उमेदवार दाखल का करावी लागली या संदर्भातलं जे कारण आहे किंवा कोणावर टीका न करता मतदारच त्या ठिकाणी अपक्ष म्हणून लढवत असलेले बबलू मिशाळ यांना न्याय देतील आणि खऱ्या अर्थानं त्यांच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडतील असे त्यांचे सगळे सांगतायत. कॅमेरामॅन रोशन केरकरचा हेमंत मराठे, Hello Sindhudurg, Sawantwadi.